गुजरातच्या वनतारा प्रकल्पात पाठवण्यात आलेल्या महादेवी उर्फ माधुरी हत्तीणीला निरोप देताना नांदणी गावातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सारे ग्रामस्थ भावूक झाले. हत्तीणीच्या निरोपापूर्वी गावात मिरवणूक काढण्यात आली आणि तिच्यावर अक्षरशः फुलांचा वर्षाव सुद्धा करण्यात आला. महादेवीला परत आणण्यासाठी जनतेतूनही प्रचंड भावना व्यक्त होत आहेत. सतेज पाटील आणि राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली असून अवघ्या चोवीस तासात तब्बल एक लाख पंचवीस हजार तीनशे त्रेपन्न स्वाक्षऱ्या जमा झाल्या आहेत. आता या प्रकरणात एक मोठी हालचाल सुरू आहे. वनतारा प्रकल्पाचे सीईओ विहान कर्णी आणि त्यांची टीम लवकरच कोल्हापूरच्या नांदणी गावात पोहोचणार आहेत. ते नांदणी मठाच्या महाराजांची भेट घेणार असल्याने महादेवी पुन्हा नांदणी मठात येणार का, असा मोठा प्रश्न उपस्थित झालाय. मात्र हे संपूर्ण प्रकरण सुरू झालं पेटाच्या तक्रारीमुळे. त्यांनी हत्तीणीचा मिरवणुकीसाठी परवानगीशिवाय वापर केल्याचा आरोप केला होता. चौकशी समिती स्थापन झाली आणि अखेर mumbai उच्च न्यायालयाने हत्तीणीच्या हक्कालाच प्राधान्य दिलं. सुप्रीम कोर्टाने याचिका फेटाळताच हत्तीणीला वनतारामध्ये हलवण्यात आलं. आता नांदणीकरांच्या भावना आणि कायदा यामधील संघर्ष पुन्हा एकदा केंद्रस्थानी आलाय. महादेवी हत्तीण पुन्हा नांदणीला येणार का, की तिचं आयुष्य आता वनतारातच राहणार, असा प्रश्न उद्भवतोय.